2 मिनिट बाईट देतो. 28 मे जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिवस हा दरवर्षी साजरा केला जातो. तर हा साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की महिलांना स्वच्छतेचं महत्त्व कळावं, त्या हिशोबाने हा साजरा होत असतो. आज मासिक पाळीबाबत आज आपल्या समाजामध्ये सुद्धा अनेक गैरसमज आहेत. शाळा महाविद्यालय मुलींना, शिक्षण घेणाऱ्या मुलींना काय बऱ्याच वेळेला मुक्तपणे आपण मनमोकळेप्रमाणे विचार मांडू शकत नाही. बऱ्याच वेळेला मासिक दरम्यान त्यांना बऱ्याच समस्यांना सामना करावा लागतो. किशोरवयीन मुलींना अनेकदा कुचंबना देखील होते. मासिक पाळी दरम्यान त्यांना शिक्षणात सुद्धा खंड पडत असतो. विज्ञान युगात काय मासिक पाळी ठरते विटाळ, तिच्याजवळ जाऊ नका, तिला शिवू नका, तिला पाळी आली आहे, वस्तूंना हात लावू नको, त्या विटाळ अशुद्ध होतील, कोपऱ्यात बसून राहा, पापड, कुरड्या, लोणच्याला हात लावायला देत नाहीत, त्यातून लाल पडून ते नासून जातात असे सांगितले जाते. महिलांसाठी स्वच्छता व आरोग्य खूप महत्वाची बाब आहे. अंधश्रद्धा व जुनाट अनिष्ट रूढी परंपरेच्या कचाट्यातून सर्व महिलांना मुक्त करण्याची गरज आहे. थोडासा निष्काळजीपणा त्यांना हेपॅटायटिस बी, गर्भाशय यांचा मुखाचा कर्करोग किंवा योनिमार्गाचा संसर्ग यासारख्या गंभीर आजाराकडे ढकलू शकतो हे त्यांना माहीत नाही. त्याच परिणाम महिलावर केवळ शारीरिक तर मानसिकदृष्ट्या सुद्धा परिणाम होतो. मासिक पाळी ही प्रत्येक स्त्रीची नैसर्गिक प्रक्रिया असते, नैसर्गिक देणगी असते, त्यामुळे त्याला अशुभ किंवा वाईट समजणं चुकीचं आहे. मासिक पाळीसारख्या अतिशय नाजूक आणि अशा गंभीर विषयावर महिलांमध्ये खुलेपणाने मन मोकळं चर्चा करणे फार महत्त्वाचे आहे. मासिक पाळीतून बाळ जन्माला घालण्याची अगाध शक्ती स्त्रीजवळ असते. मासिक पाळी आलीच नाही तर कोणती स्त्री बाळाला जन्म देऊ शकत नाही. त्यासाठी मासिक पाळी हा लपवण्याचा विषय नसून मुक्तपणे बोलण्याचा विषय आहे. आणि त्यानिमित्त आज आम्ही निमगुळमध्ये महिलांना जनजागृती केली. महिलांनी मला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो.